तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, बारसं, त्यानंतर नाही, पहिला ओट भरणं, बारसं आणि त्यानंतर बड्डे, असं तिन्ही शूटचा मान आपल्यालाच आहे. पुढे आता <laughs> सांग कधी, तोपर्यंत हे असतील नसतील याची गॅरंटी नाही. तर आज बड्डे शूट आहे, थोडं लेट, म्हणजे थोडं काय सातचा टायमिंग दिलेला, पण साहेबांची तयारी होते त्यामुळे जरा धीर आला. बाईकवरती एवढा सुसाट आलो आहे, पोचल्यानंतर बोललो अजून कामं चालू आहेत, मग ठीक आहे, घरी नाही गेलो, डायरेक्ट इथे चालू आहे. आता तयारी आपल्यालाच करायची आहे, त्यानंतर मग हळूहळू पब्लिक येईल. तर आणि त्यांचे चिरंजीव झोपलेत त्यामुळे जरा शांतता आहे. थोड्या वेळात उठले की मग आपला गलबल सुरू होईल नाही. तर
उठले उठले.
उठला उठला. अशा प्रकारे आपल्या आवाजाने फायनली उठलेले आहेत.
तुझं सारून ठेव पाहिजे इकडे या साईडला.
ओ शेट,
इकडे इकडे इकडे. हे बघ कोण आलाय.
हे बघ.
गावचा फोटो आला आलाय.
अबे ते बघ ना किती बाकी आहे खाली.
राहू दे आपली हाईट नाही.
ऐसा ऐसा इतना काफी है.
जा चढ.
तिकडून थोडं घे ना. चढ कशाला? डबल साइडेड टेप दे. थोडं हा हा.
हा हा आलो आज खेली नका दरू वेटीला, आज आलो खेली नका धरू वेटीला, घराडीचा भैरी आला तुमच्या भेटीला, घराडीचा भैरी आला तुमच्या भेटीला. आलो आज केली नका धरू वेटीला, आलो आज केली नका धरू वेटीला, घराडीचा भैरी आला तुमच्या भेटीला, गराडीचा भैरी आला तुमच्या भेटीला. लावूनिया फुले फळे करोनी आरती, लावूनिया फुले फळे करोनी आरती, देवाचे आशीर्वाद असे तुमच्या वरती, देवाचे आशीर्वाद आहे तुमच्या वरती. भगवान निशान लावून उभा काटीला, भगवान निशान लावून उभा काटीला, गराडीचा भैरी. आलो आज केली नका रडू वेटीला, आलो आज केली नका रडू वेटीला, गराडीचा भैरी आला तुमच्या भेटीला, गराडीचा भैरी आला तुमच्या भेटीला.
तुम्ही येतोय ना?
ते मग आवाज आवाज करणार ना.
वीरू, हा इकडे इकडे. अरे साहेब, साहेब राहा ना, उभे राहा ना, पाहिजे बघू द्या ना इकडे, बघा ना. हो साहेब, छोटे सरकार.
वहिनी इकडे
हार बघतोय का?
वीरू, हा हा
हार बघतोय
हा, अभी ठीक हुई वा.
ते डोळे नसीब नहीं है इधर खाने के लिए.
चला सुरुवात करूया आपण.
ओ बाळ
कोण नाही येणार आता?
मामी या.
नंदा मी
पोरगा कंटाळ्यापर्यंत ये लवकर.
ह्या बाजूने या, ह्या बाजूने.
चॉकलेट कोणतं फोडलं?
हा या बाजू डंगर.
फ्रीज मध्ये होतं ते.
हो.
हा
अरे, ब्लॉग चालू आहे.
हा
अरे बाप,
काय माहिती नाही, विचार त्याला.
अरे, तुला.
मग तिने दिला ना मला पण नाही.
आ.
मारून घे पासपोर्ट साईज.
मार मार.
हा हा ओके, असं नका, असं फक्त असं.
फक्त ताटली धरून जा मग.
हा. वीरू, हे मावाली बहिणी इकडे समोर.
चॉकी खा, चॉकी चॉकी.
मग
साले.
तो रडतोय ना, मग तू माझ्याकडे नको यायला.
हा. टिक्का लावलं की एक अं, तुकडा मिळणार. तो तसंच बघतोय कधी एकदा भेटा.
वीर हे बघ, इकडे बघ.
हे थांब आधी. हा, इकडे बघा वीर, हे बघ, हे बघ, जादू आहे बघ, चॉकलेटचा तुकडा.
वीर हे बघ.
वीर वीर हे बघ.
चॉकी नाही दिला, चॉकी नाही दिला.
फ्रंट व्ह्यूनीच काढतो.
हा.
या.
पुरीनं म्हणते बड्डेला चाललं की नाही, आम्ही होली लावून येतो.
कोण?
वीरू.
पुरी आमची का पोर नाही ना, मग पुरी होली लावतात.
हेच लावतो मी.
हा, दोन दिवस लगातार मीच लावत होते.
हो ना, मग आज नाही गेलीस ती.
बर्थडे.
तुझा आहे बड्डे, त्या बाबूचा आहे.
आम्ही चल जाऊन येऊया.
त्या आल्या लावून.
वीरू.
लावली पण.
हो, ते बघ.
आई अं, काकी समोर.
कोण आले?
त्या पुरी आमच्या नऱ्याची दुसरी फौजदारांची.
हा, ही कशी चुकली?
हा, दुसरी दोन बारके आहेत कोणतरी.
मग मग मला वाटतं की आमची आली नाही ती होळीचाच वाट बघतो फक्त.
ते लावून आल्या बोलले.
सगळ्यांना दाखव, सगळ्यांना दाखव. हम्म.
ती शंभर वेळा video मध्ये आली म्हणून तिला घेतलं नाही.
बघा इकडे वीरू. ऐ. ओके.
ते काळोख आलाय रे पण तिथे.
नाही ना, आमच्याकडे खूप उजेड आहे.
उजेड आहे ना? हा. नाही, तिथे काळोख दिसतो मला.
इकडे लाईट बिल भरलेलं आहे.
हा, ठीक आहे, नाही म्हणजे चांगले यायला पाहिजे ना.
छान आहे. गई अगं, पन्नासचा वाटा लावलाय.
तो नाही उत- उतरतच नाही खाली.
एक बाजू खाली पाहिजे.
हे राहून गेलं.
राम या.
हा?
अहो, तुमचा पण सेलिब्रेट करायचा आहे.
ऑलमोस्ट झालंय.
अरे त्यांना बोलवा पहिला.
तेच आवाज मारतो.
यवा यवा.
केक खा के जावा.
तनिक आओ. हा बघा इकडे वहिनी साहेब, लता आले पन्नासचा वाटा लावला. हा, इकडे बघा, थांबा थांबा जरा. हा. पाचवी येत आहेत. हा, येत आहेत. अहो बघा इकडे. हा विरू, ए विरू. ओके. सावकाश.
हॅलो.
विरू, तो बघतो बघतो, तो बघतो कोणी देतोय का?
ते एकच चॉकलेट खातो तो. बाकी तू किती चॉकलेट दे, खाणारच नाही तो.
विरू.
त्याला आलीच.
हशी ए,
स्टॉप करू.
आता गायचं ना?
अभी तो शुरुआत होने. हाँ, वन पोज.
May God bless you. May God bless you.
लाभावे लाभावे दीर्घायु, लाभावे लाभावे दीर्घायु. अहो वीरजी, हॅपी बर्थडे टू you.
खतरनाक.
वीरजी, हॅपी बर्थडे टू you. लाभावे लाभावे
आम्हाला आला.
लाभावे लाभावे दीर्घायु. अहो वीरजी, हॅपी बर्थडे टू you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
ए थांब होय. थांबा. हा बघा इकडे काकी साहेब. हो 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 हा हा
सगळ्यांचे एकदम असे
नाही नाही सिंगल चालेल, काय म्हणतात नंतर एकत्र ग्रुप. वा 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 कोणतरी कलाकार आहे.
आतमध्ये गेले.
जमा करा जमा करा. हा एका पिशवीत टाका. ओके राव उभे राव उभे राव उभे राव उभे. काकी उभे, वहिनी समोर, काकी इकडे. हा.
ते हे ना
ठीक आहे, काकी हा. वीरू. हा हे बघा, हे बघा. काकी इकडे बघा, तुम्ही इकडे बघा. वहिनी, वीरू.
करू का बंद?
तर मित्रांनो फायनली बर्थडे झालेला आहे आणि हे बघा आपला अं, <laughs> भरपूर लगेच लगेच टाकणार आणि डन. ह्या वाढणाऱ्या वाढपी.
तिला नीट सांगा, परत परत सांगा तिला.
वीरू हाय हाय ये वीरू.
अरे बापरे.
बरे हो ना? खेली आलेलं ना खाली.
हा.
तर मित्रांनो, फायनली बर्थडे शूट झालेला आहे आणि अ, आजच्या खास ऑर्गनायझर ह्या दोघे आल्यापासून स्टार्टिंगमध्ये तुम्ही बघितलात. हो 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 दिसतंय दिसतंय दिसलं. तर अ, मित्रांनो, आता मी चाललोय घरी, अलविदा घेत आहे. त्याआधी आपण अ, आधीमध्ये बोलत होतो, आता तर आता तर कमी झालंय, म्हणजे नाहीच मोस्टली बोलत, तरी देखील आज यांनाच बोलायला होतो. काय बोलणार?
Like, share and subscribe. अरे बोल.
लय अतरंगी आहे, लय अतरंगी. चला, भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.